मित्रांनो, हे जे एरिया, जे लोकेशन दिसत आहे, पुणे सिटी मधला हा काही लोकेशन आपण तुमच्यासमोर दाखवत आहे आणि या पुणे सिटीच्या अगदी जवळ असणारा हा परिसर आहे आणि त्याच परिसरामध्ये हे प्लॉट विकायचे. बरं, हे प्लॉटचे खरेदी खत सात बारा आणि किती गुंठे विकायला आहे आणि नेमका हा लोकेशन कुठं आहे ही संपूर्ण डिटेल आपल्याला कळणार आहे आणि कितीमध्ये अर्जंटमध्ये विकायची ही समद माहिती, समदी डिटेल आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. स्टार्टिंगला काही आपण फोटो बघितले प्लॉटिंगचे, बरोबर ना, आणि काही टायटल बघितलेले, त्याच टायटलवरती बोलायला मी इथं बसलेलो आहे. बघा मंडळी, तुम्ही जोपर्यंत हा व्हिडिओ संपूर्ण एकदम डिटेलमध्ये नाही बघणार तर तुम्हाला कळणार नाही की पुण्याच्या किती जवळ हे प्लॉट आहे आणि का विकायचे. त्यांना गरज आहे म्हणून त्यांना विकायचं, पण आपल्याकडं अजून जागा अवेलेबल आहे, अजून प्लॉट अवेलेबल आहे. आता तुम्ही विचार करत असाल की यार प्लॉटचा व्हिडिओ दाखवायला पाहिजे होतं, जे बोलतात त्याचा व्हिडिओ. तर मंडळी तुम्हाला सांगतो, लवकरच त्या प्लॉटचा व्हिडिओ पण आपल्या इकडे येणार आहे. आणि मी एक रिक्वेस्ट करणार आहे की जी माहिती मी इथं बसून देऊ शकतो ती प्लॉटवर जाऊन होऊ शकत नाही, कारण की वारा चालू असतो किंवा ऊन असतो, शूटिंग करायला लय त्रास होतो तिकडं, बरोबर ना. पण ऑफिसमध्ये बसून एक एक तंततंतोची माहिती आपण इकडं डिस्कस करणार आहे. तुम्हाला आवडलं, तुम्हाला परवडलं तर तुम्ही या. माझा नंबर पण मी तुम्हाला देतो, सगळं काही डिटेल भेटणार आहे, ॲड्रेस सुद्धा तुम्हाला आपला भेटणार आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायचं काम नाही. बघा तुम्हाला, बघा मला माहिती तुम्हाला प्लॉट खरेदी करायचं, इन्व्हेस्ट करायचं, तुम्हाला घरासाठी पण जागा पाहिजे किंवा कोणाला एकरमध्ये शेती खरा खरेदी करायची, बरोबर ना, शेती करायची पण आहे, कोणाला भरपूर असे प्लॅनिंग आहे त्यांना की त्यांना ते प्लॉट पाहिजे किंवा डायरेक्टली शेतीवाले प्लॉट पाहिजे. पण काय होऊ राहिलं माहिती का, भरपूर प्लॉटिंगचे व्हिडिओ येतात, शेती विकणारे व्हिडिओ येतात आणि ते बघून बघून माणूस कन्फ्यूज होऊ राहिलेले. पण आपल्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती तुम्ही एकदा आले आणि एकदा स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत व्हिडिओ बघितला माझा तर तुमचा कन्फ्युजन दूर होणार आहे.
तुम्ही दुसऱ्या लोकांचे बघत बसले तर ते लोक काही एवढं स्पष्ट सांगत नाही, नुसतं नंबर देऊन टाकतात, पण लोक फोन पण उचलत नाही. मी भरपूर लोकांचे व्हिडिओ बघितले, कोकणामधला बघितला, इथला बघितला, तिथला बघितला, आणि त्यांना विचारतो की साहेब ते प्लॉट तुम्ही व्हिडिओ बनवला होता त्या ह्याच्यामध्ये माहिती नाही दिली. ते म्हणतात कुठला प्लॉट काय, म्हणजे लोक जे आहे त्यांचे व्हायरल व्हिडिओ झालेले आहे तर ते बास. पण माझा एखादा व्हिडिओ पण काढा, तुम्हाला एक एक तंतोतंतोची माहिती त्या जागेबद्दल बोला, त्या घराबद्दल बोला, भेटून जाणार आणि भेटणारच. कारण की मा-, मी जे काम करतो या रिअल इस्टेटमध्ये आणि या चॅनलवरती, तर खूप भाग्यवान स्वतःला समजतो मी, तकदीरवाला समजतो मी की मला हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल भेटलं आणि मला एक असा, अ, स्टेज भेटला की तुमच्या समोर येऊन मी संपूर्ण, अ, जी माझे मला जेवढं म्हणजे आमच्याकडं जे आहे प्रॉपर्टी अवेलेबल ती संपूर्ण माहिती देऊ शकतो. पण लोक काही चॅनल जे म्हणतात ना बघायचं तर ते बघत नाही. आणि तुम्हाला अशाच रोज नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती पाहिजे असेल, तुम्हाला खरेदी करायची असेल, तुम्हाला असं वाटत असेल की पुण्यामध्ये एखादं घर व्हावं किंवा आपल्याला एखादी शेती भेटावी स्वस्तमध्ये किंवा आपला एक गुंठा तरी कमीत कमी प्लॉट व्हावं, तर त्यासाठी तुम्हाला ताई दादा या चॅनलला जो सबस्क्राईबचा बटन आहे तो तुम्हाला दाबवायला लागणार. एकदम नॉर्मल व्हिडिओ बनवतो मी, एकदम नॉर्मल आपला बंधू म्हणूनच बोलत असतो, समज सांगत असतो. मंडळी, जेवढे तुम्ही एकरचे व्हिडिओ दुस-, दुसऱ्यांचं सोडून टाका, आपण आपलं बो-, बोलूया आपल्याबद्दल, कारण की आपल्याला बोलायला एवढं आहे आपल्या, आपल्याकडं की आपल्या जागेबद्दल. आता हे जे एक गुंठाबद्दल बोलतो तर तिकडं नवीन प्लॉटिंग आपण चालू केलेली आहे. तीन लाख तीस हजाराचा रेट काढलेला आहे. किती? तीन लाख तीस हजाराचा. मोजून घ्यायचं, एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट तीन लाख तीस हजारामध्ये तुम्हाला हे प्लॉट भेटणार आहे. आता तुम्हाला तिथं घर बनवायचा किंवा फार्म हाऊस बनवायचा, तुम्हाला एक गुंठा खरेदी करायचं किंवा दहा गुंठे तुम्हाला खरेदी करायचं, तुम्हाला प्लॉटिंग म्हणून तुम्हाला दिली जाणार आहे. हे जे लोकेशन जे आहे पुण्याच्या अगदी जवळचं लोकेशन आहे, केडगाव चौफुला हा लोकेशन आहे. खूप भारी लोकेशन आहे, खूप चांगला एरिया आहे, खूप खूप चांगला परिसर आहे. मी लवकरच तिकडचा रेल्वे स्टेशन, तिकडची बाजारपेठ जे असणार आहे, त्याचे ज्या जागेवरून जे जवळजवळ असणारा हायवे किती जवळ आहे, सगळं दृश्य मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच घेऊन येणार आहे. पण हे मला असं वाटतं की जे पण बघत असाल तर त्यांनी खरं बोलतो ताई दादा, तुम्ही भरोसा ट्रस्ट ठेवू शकतात की तीन लाख तीस हजारामध्ये तुम्हाला एक हजार स्क्वेअर फीटचं आणि खरेदी खत सातबारा सोबत भेटणार आहे. अकरा लोकांमध्ये ह्याचा सातबारा होणार आहे. किती? अकरा लोकांमध्ये सातबारा खरेदी खत होणार आहे. आणि हे जे प्लॉट असणार आहे हे तुमच्या नावावरती सातबारा येणार आहे, पण अकरा लोकांमध्ये. बघा, लोक विचार करत होते आणि ई एम आयवर पाहिजे तर ती पण सिस्टम आम्ही ठेवलेली आहे. तुम्हाला ई एम आयवर पाहिजे असेल तर ते पण तुम्ही मला माझ्या नंबरवरती कॉल करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे, पण तरी पण मी तुम्हाला माझा नंबर सांगतो, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. केडगाव चौफुला कुठं आहे? पुणे सोलापूर रोड हडपसरवरून आहे. पुण्यापासून एक सत्तर किलोमीटर, सा सत्तर नाही पासष्ट किंवा साठ असनच जे काय असणार आहे. तुम्ही आले, तुम्ही बघितलं तेव्हा तुम्हाला कळणार आहे. आपला ऑफिसचा पत्ता जो आहे पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूरचा, एक्सिस बँकच्या ए टी एम शेजारी आहे. बघा, बरेचसे लोकांना रिक्वायर्ड आहे की म्हणजे ज्यांना पाहिजे, ज्यांना शेती पाहिजे ती सुद्धा आम्ही ठेवलेली आहे. डायरेक्टली बघा, जे लोक बोलतात ना की अडीच पाच किंवा दहा लाख रुपये एकर, बघा ती शेती काहीतरी मायनस पॉइंट असणार आहे त्या शेतीमध्ये तिकडच्या. पण इथं जे आपण देणार आहे हे एकतर सिटी जी आहे पुणे सिटी किंवा गावाच्या हद्दीच्या बाजूला असणार आहे. एक साठ लाख रुपये एकरनी तुम्हाला डायरेक्टली चांगली शेती तुम्हाला भेटणार आहे. मी बागायत बोलू शकत नाही, पण जिथं तुम्ही साठ लाख रुपये एकर जिथं तुम्ही स्वतः शेती करू शकता तसली शेती, आणि तुम्हाला दहा गुंठ्याचा शेतीचा पीस पाहिजे असेल, दहा गुंठ्याचा शेतीचा जमिनीचा तुकडा पाहिजे असेल तर एकवीस लाखामध्ये सुद्धा आहे. किती? एकवीस लाखामध्ये सुद्धा अवेलेबल आहे. आता जी नवीन अपडेट आहे ती मी तुम्हाला देऊ राहिलेली आहे. डायरेक्टली बघा, कोणाला असं वाटत असेल की फार्म हाऊसचे प्लॉट पाहिजे तर ते पण अवेलेबल आहे. पण मला असं वाटतं की डायरेक्टली एकर खरेदी करावी. पण ज्यांना जमत नसेल एकर खरेदी करायला त्यांच्यासाठी हे तीन लाख तीस हजाराची जागा लय भारी. मला असं वाटतं की संधी सोडायला नाही पाहिजे. पुण्याच्या आजूबाजूला एवढे प्लॉटिंग झालेले, माणूस जे आहे विचारामध्ये पडलेले की कुठलं खरेदी करू कुठलं नाही. आणि त्याच्यामध्ये काय लपडे आहे माहिती का, की एकतर अर्ध अर्ध डाऊन पेमेंट पण केलं तर ते सात बारा खरेदी खत रजिस्ट्रेशन करून देत नाही. पण इथं नाही, इथं तुम्ही जे काय असणार आहे पेमेंटबद्दल येऊन ऑफिसवरती बोला, डिस्कशन करा, ओके. आणि तुम्हाला कसं जमतो तुमचा हप्ता, ते पण तुम्ही डिस्कस करू शकतात. पण मंडळी, एवढं नक्की आहे की आज एकदमच कमी रेटमध्ये, एकदमच स्वस्तमध्ये हे प्लॉट तुमच्यासाठी आणलेले. ओके, आणि हे प्लॉट लवकरात लवकर यावे. तुम्ही डेट बघा, आपली व्हिडिओची तारीख बघा त्यानुसार, कारण की व्हिडिओ जे आहे वर्षानुवर्ष चालू असतात. बरेचसे आपले वेगवेगळे जे प्रकल्प आहे, प्रोजेक्ट आहे, ते संपलेले आहे. आता हा नवीन प्रोजेक्ट चालू केलेला आहे. फक्त आणि फक्त जे बोललेले ते आणि वेगवेगळ्या तुम्हाला प्लॉटिंगची अजून माहिती पाहिजे असेल तर आमचे व्हिडिओ बघत चला. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती. व्हिडिओची माहिती आणि आजची जी प्रॉपर्टी आहे ते तुम्हाला कशी वाटली ते सांगू शकता. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.